नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. राजकारणामध्ये कायमस्वरूपी कुणीच कुणाचा मित्र असत नाही आणि राजकारणामध्ये कुणीच कुणाचा शत्रू असत नाही, असं एक सुविचार सांगितला जातो आहे. म्हणजे राजकारणातील शत्रू असतील किंवा राजकारणातील मित्र असतील, हे सातत्यानं बदलतात आणि राजकारणात हे असंच चालतं, असं चालायचंच, असं एक सर्वमान्य सुविचार सध्या लोकांनी स्वीकारलेला आहे. आणि हा जो काही सुविचार आहे हा दोन तीन चार वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये असं गोठून गोठून घेतलेला आहे. म्हणजे निष्ठावंतांना आणि विचारवंतांना, तुम्ही तात्विक तत्वाशी प्रामाणिक असताना, पक्षाशी प्रामाणिक असलेल्या माणसांना या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फारसं महत्त्व राहिलेलं नाही, हेच याच्यातून अधोरेखित होत आहे आणि आपण ते पाहतो पण आहे. ह्या सुविचारामुळं महाराष्ट्राचं फार मोठ्या प्रमाणात हानी झालेली आहे. राजकारण राजकारण असेल किंवा समाजकारण समाजकारण असेल, त्याच्यामध्ये अधपतन झालेलं आहे. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, राजकारणाचा एकंदरीत जो दर्जा आहे तो घसरलेला आहे. तर काय झालेलं आहे, सध्या महायुतीचं सरकार सुरू आहे आणि महायुतीमध्ये अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना हे तीन पक्ष एकत्र येऊन महायुती तयार झालेली आहे आणि ती सत्तेवर आलेली आहे, ती कारभार करते आहे आणि त्यांच्या विरोधामध्ये महाविकास आघाडी आहे. पण स्वतःचा सक्षम विरोधी पक्ष नेता व्हावा इतकंही त्यांना मतदान पडलं नाही, कुठ पडलं नाही कुठल्याच पक्षाला. म्हणून विरोधी पक्ष नेता सक्षम असा नाही आहे, नेताच नाही आहे. तर महाविकास आघाडीमध्ये सुद्धा फार जी पक्ष आहेत त्यांचं फार काही अलबेल चाललेलं असं काही नाही आहे. कारण उद्धव ठाकरे शिवसेनेचे अजूनही आमदार फुटणार आहेत, अजूनही काही खासदार फुटणार आहेत अशा बातम्या येत आहेत मीडियामध्ये. कदाचित त्या खोट्या पण असू शकतील, पण अफवा तर नक्कीच आहे. आणि शरदचंद्रजी पवार यांची जी राष्ट्रवादी आहे ते सुद्धा लवकरच महायुतीमध्ये विलीन होईल अशाही पद्धतीच्या बातम्या माध्यमात येत आहेत. आणि सुप्रिया सुळेचं नरेंद्र मोदींनी केलेलं कौतुक असेल, देवेंद्रफडणवीसांनी सांगितलेले काही राजकारणाचे तत्व असतील, हे एकंदरीत सारं पाहता शरदचंद्रजी पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लवकरच महायुतीमध्ये समाविष्ट होऊ शकतो अशी शक्यता म्हणजे राजकीय जाणकारही मानतात आणि आपल्याला सुद्धा ते दिसत आहे. म्हणजे जेव्हा महाविकास आघाडी सक्षमपणे विरोधी पक्षनेता म्हणून भूमिका वठवत नाही आणि महायुती सत्ता सत्ता सत्तेमध्ये आहे, ते कारभार करते आहे, पण लोकशाही चालताना, लोकशाहीचा कारभार करताना एक सक्षम विरोधी पक्षनेता हवा असतो, विरोधी पक्ष पण हवा असतो आणि विरोधी पक्षांना पेच ठेवायचा नाही हे देवेंद्रफडणवीस यांचं हे राजकारण आहे किंवा तशी त्यांची रणनीती आहे की विरोधी पक्षांना पेच ठेवायचा नाही. म्हणजे विरोधी पक्षात जी काही ठळक माणसं आहेत, जी काही प्रभाव निर्माण करणारे जे काही नेते आहेत, ते नेते आपल्यासोबत घ्यायचे. म्हणजे त्यांचे भ्रष्टाचारी आरोप असतील, त्यांच्यावर काही गुंडगर्दीचे आरोप असतील, त्यांचे कुठल्या स्वरूपाचे आरोप असतील, पण ते आपल्यासोबत घ्यायचे. आणि विरोधी पक्षाचा जो काही पेस आहे, म्हणजे जो प्रभाव जे पडायला पाहिजे तो प्रभाव पडलाच नाही पाहिजे, अशा पद्धतीचं राजकारण पाच सहा वर्षापासून देवेंद्रफडणवीस करतायत. आता देवेंद्रफडणवीस हे भारतीय जनता पार्टीचे प्रमुख नेते आहेत, ते सध्या मुख्यमंत्री आहेत. त्यांनी त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी, आपल्या राजकारणाचा प्रभाव पाडण्यासाठी अशी म्हणजे रणनीती आखणं किंवा अशा पद्धतीच्या चाली करणं, डाव टाकणं हे काही गैर नाही. राजकारण पाहता म्हणजे राजकारणात असं चालायचंच, हे जर तत्व आपण जर मान्य केलं तर देवेंद्रफडणवीस त्यांच्या ठिकाणी बरोबरच आहेत. परंतु आता विरोधी पक्ष कोण आहे, पण विरोधी पक्षाच्या भूमिकेत कोण जात आहे, तर विरोधी पक्षाच्या भूमिकेमध्ये महायुतीमधीलच काही पक्ष आपापल्या त्या भूमिका पाहत आहेत. म्हणजे महायुतीमध्येच अंतर्गत आता कलह निर्माण होतो आहे. आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी जी आहे ही एक विकासासाठी ही महायुतीसोबत आलेली आहे असं त्यांनी अनेकदा उल्लेख केलेला आहे. एक काल परवा त्यांचं स्टेटमेंट आलेलंच आहे की विरोधामध्ये राहून मोर्चा काढून आंदोलन काढून विकास होत नसतो. आता हा विकास म्हणजे तुमच्या देश जिल्ह्याचा विकास, तालुक्याचा विकास का राज्याचा विकास का आपल्या कार्यकर्त्यांचा विकास का आपल्या नेत्यांचा विकास, ही विकासाची परिभाषा जरी आपण वेगळी ठेवली पण विकास होत नाही. म्हणजे सर्वांगीण जो विकास असतो, म्हणजे विकास कुठला का असाना, पण तो सत्तेत असला तरच होतो. सत्तेचा मलिदा खायला कुणाला नको वाटतं. आणि मग विरोधी पक्षात राहून आंदोलनं करून मोर्चे काढून फार काही पदरात पडत नाही. मग आपला पदर मोठा पसरीणं आणि त्याच्यातलं काही आपल्या पदरात पाडून घेणं यासाठी सत्तेतील सत्तेमध्ये जे काही पक्ष आहेत त्याच्याकडे जी ओढा वाढतोच आणि त्यालाच ते जादूची कांडी म्हटलं जातं. म्हणजे विरोधी पक्षातली जी काही खासदार, आमदार, कार्यकर्ते, नेते हे सर्व फोडायचे, आपल्या सोबत घ्यायचे आणि आपला पक्ष वाढवायचा, अशा पद्धतीची रणनीती सत्तेत असलेले पक्ष करत असतात. म्हणजे भारतीय जनता पार्टी तो करत असं नाही, जेव्हा कुणी कुणाची सत्ता येईल ते सत्तेत असलेले लोक हे करतच असतात. परंतु आता काय झालेलं आहे, महायुतीमध्ये अंतर्गत कलह सुरू झाला असं दिसत आहे आणि त्याच्यामध्ये अजित पवारचा जो पक्ष आहे राष्ट्रवादी किंवा अजित पवार जे काही नेते आहेत तर त्यांचा प्रभाव कमी करण्यासाठी, त्यांना काही राजकीय अडचणी निर्माण करण्यासाठी एक रणनीती महायुतीमध्येच आखली जाते की काय अशी भीती वाटायला लागलेली आहे किंवा असे काही. तर अर्थसंकल्प सादर करणे सरकारचं काम असतं आणि अजितपवार हे वित्तमंत्री आहेत. वित्तमंत्री म्हणून त्यांनी अर्थसंकल्प सादर केला असेल आणि अनेक कालापासून त्यांच्याकडं अर्थमंत्रालय राहिलेलं आहे, त्यांनी कारभार पण केलेला आहे.
आणि प्रशासनावर त्यांची जरब असलेली, म्हणजे पक्कड असलेला माणूस उपमुख्यमंत्री म्हणून त्यांची ओळख आहे. आणि स्पष्ट बोलणारे, निर्णय स्पष्ट आणि धडाडीचे निर्णय घेणारे उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवाराची व्यक्तिमत्वाची ओळख आहे. असं जरी असलं तरी अर्थसंकल्प सादर करताना तो मंत्रिमंडळाच्या परवानगीशिवाय आणि मुख्यमंत्र्याच्या सहमतीशिवाय तो सादर होत नसतो, हे तर शंभर मुलांनाही कळतं. पण तथाकथित काही मंत्री आहेत, काही समाजसेवक आहेत, यांना ते कळत नाही असं आपण समजू शकत नाही. कारण जेव्हा एखादी नाराज व्यक्त करणं असेल किंवा एखादं बोलणं असेल, जेव्हा एखादी राजकीय व्यक्ती ह्या बोलतात तेव्हा त्या बोलण्याला इतकी सहज घेऊन जमत नाही का, त्याला अनेक पदर, अनेक राजकारणाचे पदर असतात, अनेक पैलू असतात आणि त्या पैलून ते बोलत असतात. कारण कोणीच उगाच बोलत नसतं. आणि त्याच्यामुळे जेव्हा अशा पद्धतीने बोललं जातं, म्हणजे प्रश्न विचारणं प्रश्न विचारणं आपली मागणी करणं हे प्रत्येकाचा अधिकार आहे. पण ज्या भाषेमध्ये बोललं गेलं पाहिजे ती भाषा आता इथं वापरली जात नाही, महाराष्ट्रामध्ये ती वापरली जात नाही. आणि जे काही आता मीडियावर लक्ष्मणराव हाके आणि अमोल मिटकरी यांचं सुरू आहे त्याच्यावरून ही महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला शोभणारं नाही. आणि हे वाद सुरू असताना जे ह्या सरकारचे सर्वेस्वा देवेंद्रफडणवीस, एकनाथशिंदे आणि अजित पवार आहेत, हे ह्या दोघांच्या वादावर अगदी मौन धारण करून आहेत. बरं ठीक आहे, देवेंद्र फडणवीसही बोलणार नाहीत, एकनाथ शिंदेही बोलणार नाहीत आणि अजितदादा पवारांची प्रवक्ते बोलतात म्हणून तेही बोलणार नाहीत. पण ओबीसीचे नेते छगन भुजबळ यांचा आता नुकताच मंत्रिमंडळामध्ये प्रवेश केला गेला आणि ते सुद्धा आपल्या पक्षप्रमुखावर, आपल्या नेत्यावर जेव्हा कुणी खालच्या भाषेमध्ये बोलतो आणि वेगळ्या पद्धतीने बोलतो तेव्हा ते सुद्धा मौन धारण करतात. याचा अर्थ आपण काय समजायचं, म्हणजे छगन भुजबळ आणि अजित पवार यांच्या सुद्धा पक्षामध्ये काहीतरी वर्चस्वादाचा काही संघर्ष उभा राहिलेला आहे का, हे सुद्धा याच्यावरून आपल्याला संशय घेण्याला जागा आहे. म्हणजे छगन भुजबळही बोलले नाहीत, त्यानंतर ओबीसीचे नेते नेत्या पंकजाताई मुंडे हेही मास लीडर ओबीसीचे आहेत, त्यांनीही जे काही प्रश्न अजित पवाराच्या खात्याला संदर्भात विचारले गेलेले आहेत आणि जे काही वाद चालू आहे त्याच्यावर त्यांनीही काही स्पष्टीकरण देण्याचा म्हणजे गरज वाटली नाही किंवा त्याही काही बोललेल्या नाही. जेव्हा ओबीसी नेते संदर्भात काहीच बोलत नाही तेव्हा धडधडीत अजितदादा पवार यांचा जो राष्ट्रवादी पक्ष आहे तो अडचणीत येतो आहे. कारण तिथं कुठंतरी ओबीसी चा जो काही वोटर आहे, ती वोट बँक जी आहे ती अजित पवाराच्या राष्ट्रवादी पक्षापासून दूर नेण्याचा कुणीतरी युतीतलाच माणूस किंवा पक्ष प्रयत्न करतोय की काय, अशी संशय घ्यायला जागा आहे. आणि ती तसंच घडते. राजकारणामध्ये कुणीच कुणाचा मित्र नसतं आणि कुणीच कुणाचा शत्रू नसतं, हे जर तत्व आपण घेऊन पुढे जाणार असो तर आपल्या लक्षात पण आलं पाहिजे. हे जे काही युती आहे, जी काही आघाडी आहे, ही आघाडी फार काळ टिकणारी नसते. यांना सुद्धा अंत आहे, यांचं काही फार दिवस हे चालणारा चालणारा नाही, यांचा संसार काय फार दिवस चालणारा नसतो. शेवटी यांचे फाटाफूट ठरलेलंच आहे. आणि पुन्हा त्याच्यामध्ये नैसर्गिक युती म्हणजे शिवसेना, एकनाथराव शिंदे यांची शिवसेना ही भारतीय जनता पक्षाची नैसर्गिक युतीमध्ये येऊ शकते असं म्हटलं जातं. आणि अजित पवार हे तडजोडीचे नेते आहेत असंही म्हटलं जातं. अजित पवारांनी स्वतःच कबूल केलेलं आहे की विरोधी पक्षामध्ये राहून आपण विकास करू शकत नाही. म्हणजे विरोधी पक्षामध्ये राहून आपण आंदोलन करणं, मोर्चा करणं हे करून आपण विकास करू शकत नाही. तर सत्तेतच गेलं पाहिजे आणि सत्तेत गेल्यानंतरच आपण विकास करू शकतो. आणि विकासाची परिभाषा त्यांची काही असेल, पण प्रत्येकानं सत्तेच्याच बाजूनं जायचं आहे आणि विरोधी पक्षात राहून काम करायचं नाही. म्हणजे सरकारवर कुणालाही अंकुश ठेवायचा नाही. जे काही तिथं मलिदा येईल तो मलिदा आपल्याच पत्र्यावर ओढायचं काम प्रत्येकालाच करायचं आहे. आणि ह्या ही जी महायुती असेल, आघाडी असेल, ह्या जरी काही तात्कालिक कारण म्हणजे संधी साधूपणानं स्वार्थानं एकत्र आलेले असेल, म्हणजे आपल्या तत्वाला निष्ठेला बळी देऊन हे लोक एकत्र आले आहेत, याचं कारण फक्त सत्ता आहे. सत्तेचा मलिदा आपल्याला काय मिळावा यासाठी ते एकत्र आले. पण जेव्हा प्रत्येकाला तिथं अशा पद्धतीचा मलिदा मिळणं कमी होईल, तिथं भेदभाव होईल आणि जेव्हा हे यांची फाटाफूट होणं होणारच आहे आणि प्रत्येक गोष्टीला अंतच असतो, यांचं पण होणार आहे. आणि जेव्हा फाटाफूट होईल तेव्हा खरंच अजितदादा पवार यांचा संघर्ष फार मोठा आहे. आता सध्या उद्धव ठाकरे यांची शिवसेना प्रचंड संघर्षातून जाते आहे, तशाच पराकोटीचा संघर्ष अजित पवार यांची सुद्धा वाट्याला येऊ शकतो असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं नक्की मला कॉमेंट करून कळवा. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.